हाय हॅलो नमस्कार, मी कविता Marathi Mom तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आपला आजचा विषय काहीतरी वेगळाच आहे. काहीतरी वेगळा म्हणजे असा की आता आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे आणि आता हळदी कुंकूचं जे काही स्वरूप आहे ते खूप जास्त मोठं झालेलं आहे. आधी इतकं जास्त नव्हतं. हलव्याचे दागिने म्हणाल तर आत्ता आत्ता आलेले, कारण की माझ्या वेळेस म्हणजे माझं लग्न जेव्हा झालं तेव्हा हा काही सोहळा पार पडलेला नव्हता. आणि खूप इच्छा आहे की असे हलव्याचे दागिने वगैरे घालून आपलं पण फोटोशूट झालं पाहिजे. ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा बघू. तर आता त्याला एवढं मोठं स्वरूप आल्याच्याने आपल्याला तयारीसुद्धा तितक्याच प्रमाणात करायची असते. त्यासाठी ना खूप साऱ्या गोष्टी आता लागणार आहेत. आता ज्याला जसं जमतं तसं त्या पद्धतीने तो करत असतो, पण त्या सगळ्या तयारी करण्यासाठी थोडंसं नियोजन जर असलं तर तुम्हाला खूप बरं पडेल. कारण की ह्या सगळ्या तयारी करायला थोडासा वेळ खाऊ असतो आणि त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे प्रत्येकच वेळी प्रत्येकच गोष्ट आपल्या डोक्यात राहील असं होत नाही. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की एक लिस्ट तयार करा, खरंच खूप महत्त्वाची आहे. तर ही आहे माझी पूर्ण लिस्ट की हे एक सामान जे मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे आणि ही सगळ्यात महत्त्वाची जी लिस्ट आहे ती ही. यांच्याशिवाय आपलं हळदी कुंकू काही कंप्लीट होणार नाही, तुम्हाला कळलंच असेल. तर हो, सगळ्यात आधी आता पहिला नंबर की आपल्याला सगळ्यात आधी बनवायची आहे ती लिस्ट. तर लिस्ट कशा पद्धतीची बनवायची आहे? सगळ्यात आधी तर बनवायची आहे मैत्रिणींची लिस्ट. कारण की आता आपल्या सोसायटीमध्ये म्हणा, आपल्या शेजारी म्हणा, आपण मैत्रिणींना बोलवतो, पण कधी कधी काय होतं की आपल्या बाहेरच्या मैत्रिणी असतात, म्हणजे ते शाळेतल्या असतात तर ते आपल्या बिल्डिंगमध्ये राहत नाही किंवा अजून आपली काही छान ओळख झालेली असते, त्या अशा त्याही मैत्रिणी असतात. आणि हळदी कुंकू एक चांगलं निमित्त असते की त्यांना आपण छान आपल्या घरी बोलवतो, हळदी कुंकू देतो, परत वाण देतो, तिळगुळ देतो. तर असं स्पेशली कोणी कोणाच्या घरी जात नाही. आणि हा एक जो सण असतो हा खरंच बायकांसाठी खूप छान असा असतो, गेट टुगेदर टाईप असतो, भले थोडा वेळच असतो पण छान वाटतं. तर त्यासाठी आपण तशा गोष्टी आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला मैत्रिणींना बोलवायचं आहे. तर त्यासाठी तुमची एक लिस्ट तयार ठेवा की तुम्ही किती मैत्रिणी बोलवणार आहात, कुठल्या मैत्रिणी बोलवणार आहात. शेजारी सोसायटीतले लक्षात राहतात, पण जसं म्हटलं त्याप्रमाणे कधी कधी विसरायला होतं. त्यामुळे मग त्यांची नावांची एक लिस्ट असेल ना, यादी असेल ना, तर आपल्याला कळतं की अच्छा आपल्याला यायला बोलवायचं आहे. आणि वरून आपल्याकडे म्हणजे किती मैत्रिणी येणार आहे, वाण किती असणार आहे, किती डझनांमध्ये आपल्याला वाण घ्यायचं आहे, तर तेही आपल्याला कळतं. त्यामुळे लिस्ट सगळ्यात आधी मैत्रिणींची लिस्ट बनवा, जेणेकरून वाणाचा एक अंदाज येतो. आणि कसं दरवेळेस आपली नवीन नवीन ओळख होत असते, तर नवीन नवीन मैत्रिणी आपल्या जॉईन होत असतात. त्यामुळे वाणाची लिस्ट लांबत लांबतच जाते थोडी थोडी. माझ्या बाबतीत तरी असं होतं आणि मला खूप बरं वाटतं ते खरं म्हणजे की चला आपली इतक्या मैत्रिणींची ओळख आहे, आपण बोलतोय, आपल्या घरी येत आहेत, तर छान वाटतं. सगळ्याच महाराष्ट्रीयन मैत्रिणी असं म्हणणार नाही, मैत्रिणी म्हणजे सगळ्याच आल्या, त्याच्यामध्ये कुठलं काही असं हे नसतं की ही अशीच का आणि ही यालाच का, असं काही नसतं. मी तरी बोलवते माझ्या घरी. तर सगळ्यात आधी पहिली गोष्ट ती म्हणजे महत्त्वाची लिस्ट, मैत्रिणींची लिस्ट त्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर दुसरं येतं आता आपल्याकडे बोरनान. बोरनांचं स्वरूपसुद्धा खूप छान मोठं झालेलं आहे. तर बोरनांसाठी तर खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत, तर त्यासाठी त्याचीही पूर्ण एक यादी करून ठेवा की बोरनान आपल्याला जर करायचं असेल तर तिला कुठले कपडे घ्यायचे आहेत. आणि 5 वर्षापर्यंत बोरनान केलं जातं मुलांचं. माझंही यावर्षी 5वं बोरनान आहे, म्हणजे माझ्या मुलीचं. तर मलाही असं वाटतं की छान करूया आपण, तर जेवढं जमेल त्या हिशोबाने छान करूया. खूप जास्त करण्याचा मी काही प्रयत्न करत नाही, जेवढं मला जमतं तेवढं मी करते. तर त्यासाठी आपल्याला सजावटीचं सामान लागणार आहे. त्यानंतर त्यासाठी आपल्याला जे काही आपण बोरन्हाण करतो त्यासाठी कुरमुरे झाले, चॉकलेट झालं, लहान मुलं आपल्या घरी येणार तर त्यांना काहीतरी देण्यासाठी असतं, तिळगुळ हा प्रकार तर असतोच आपल्याकडे. तर परत तिचे ड्रेस झाले, हलव्याचे दागिने झाले. आता हलव्याचे दागिने कोणी हलव्याचे दागिने घालतं, कोणी कुरमुऱ्याचे जे दागिने असतात ना ते घालतं. शक्यतो मी ते घालते कारण की ते हलव्याचे दागिने नाही कॅरी करत ती, त्यामुळे. आणि ते कसे हलके फुलके असतात कुरमुऱ्याचे दागिने आणि काळ्या रंगाचा एखादा आउटफिट असेल ना त्याच्यावर खूप छान उठून दिसतात. तर मी ते तुम्हाला फोटो दाखवेन पहिला बड्डे, पहिल्या बोरनानाचे तिचे. तर हे सगळे जे आहेत दागिने ना हे घरी आईने माझ्या बनवलेले होते हलव्याचे दागिने, पण ते कसे बसे करून तिला लावलेले होते कारण की पहिलं वर्ष म्हणजे लहान मुलांचं तर तुम्हालाही माहिती आहे काय गोंधळ असतो तो. तर पण चांगले फोटो आले होते वगैरे. पण आता ती आता मोठी झाली तर बऱ्यापैकी समजतं, पण तरी पण मी तिला कुरमुऱ्याचे दागिने घालेन असा माझा विचार आहे आणि मग छान असं बोरन्हाण करेन. तर त्यासाठी जे काही तुम्हाला साहित्य लागेल तर ते तुम्हाला लिस्ट करा, जेणेकरून शॉपिंग करताना एक वेगळा पार्ट असेल की येस बोरनांसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते. आणि त्याच्या आधीच आपली शॉपिंग झालेली असणार आहे. तर ती सगळ्यात महत्त्वाची शॉपिंग म्हणजे की आपली साड्यांची, आपल्याला कुठली साडी नेसायची आहे, कधी आपण नवीन घेतो किंवा आपल्या घरातल्या ज्या असतात त्या. आणि त्याचप्रमाणे ज्वेलरीसुद्धा, कारण की ह्या गोष्टी खूप क्षुल्लक वाटतात की कपाटातून साडीच तर काढायची, पण असं नसतं. कारण आपल्याला जर एखादी साडी आपल्यातलीच नेसायची असेल, आपल्याकडे जी आहे त्यातली नेसायची असेल तर त्यामध्ये कुठला आता रंग आपण घालून नेसूया, कारण की आता बहुतेक सगळेच फेस्टिवल झाले तर तो रंग रिपीट नको व्हायला, त्यासाठी म्हणून. पण हा विचार प्रत्येक लेडीजमध्ये येतो. मी असं तुम्ही म्हणाल खूप छोटी गोष्ट आहे, पण येतो ना, प्रत्येकीमध्ये येतो आणि का नसावा ना. आपण खूप सारे फोटोज काढतो, खूप साऱ्या मेमरीज आपण कलेक्ट करत असतो, तर काहीतरी छान छान वेगळं वेगळं असावं असं प्रत्येकीला वाटत असतं. तर जर ते करणार असाल तर त्यासाठी मग आपल्याला त्याच्यावर कुठली ज्वेलरी मॅचिंग होते का ते आपल्याला बघायचं असतं. त्यानंतर आपले ब्लाऊजचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो, तर फिटिंग होते नाही होते ते सगळं व्यवस्थित जागच्या जागी आपल्याला करून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या छोट्या बोरन्हाण करतो त्या मुलींची शॉपिंग जी असेल ती सगळी आपल्याला करून ठेवायची आहे आणि त्याचा एक पूर्ण व्यवस्थित बंच बनवून साईडला ठेवून द्यायचा आहे कपाटात, की जेणेकरून जेव्हा ज्या दिवशी ते कार्यक्रम असेल ना तर तो एक बंच काढला ना तर आपण दोघंही तो दोघं तिघं जे काही असेल ते सगळे सेट होऊन जाऊ, म्हणजे एक्स्ट्रा आपल्याला शोधत बसावं लागणार नाही. आणि क्षुल्लक सेफ्टी पिनपासून सगळं त्या एका डब्यामध्ये तुम्ही साईडला करून ठेवा. तुमचा नेकलेस झाला, सेफ्टी पिन झालं, साडी पिन झालं, छल्ला लावणार असेल तर छल्ला झाला, इयरिंग्स झाले, तसेच लहान आपल्या बोरन्हाण जे आपण मुलांचं करणार आहोत त्यांच्यासाठी जे काही ज्वेलरी तुम्ही करणार आहात, आणणार आहात तीच एका साईडला ठेवा, जेणेकरून ह्या सगळ्या सुटसुटीत राहील, जेवढं राहील ना तेवढं तुम्हाला ते सोपं पडणार आहे. तर एक दुसरी तयारी म्हणजे ती की बोरन्हाण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर त्यासाठी सजावटीसाठी जे काही सामान लागणार आहे ते, तर या सगळ्यांना जर शॉपिंगची लिस्ट कराल तर शॉपिंगच्या लिस्टमध्ये दोन लिस्ट होतात की एक आहे ती आदल्या दिवशी जी आपल्याला शॉपिंग करायची आणि एक आहे ती आधीच आपण करून ठेवू शकतो ती. तर आधीच करून ठेवू शकतो, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात की शॉपिंगमध्ये साडी झालं, परत दागिने झाले, ह्या सगळ्या गोष्टी. पण जर आपण सजावट करणार असो, फुलांची सजावट असेल, फुलांच्या रांगोळ्या आपल्याला जर काढायच्या असतील तर त्यासाठी आपण फुलं काही खूप आधी आणून ठेवत नाही. इवन आपले गजरे जरी झाले तर ते आपल्याला आदल्या दिवशीसाठी लागणार आहे.
तर आदल्या दिवशीसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्याची एक छोटीशी वेगळी लिस्ट करून ठेवा. त्यामध्ये खूप जास्त सामान राहणार नाही, पण सजावटीचं जे काही राहील ते सुद्धा. त्याचप्रमाणे दुसऱ्या एका लिस्टमध्ये आता पतंग झाल्या, ह्या सगळ्या ज्या ज्या आरामात आपण ठेवू शकतो अशा गोष्टी आपण नक्कीच आणून ठेवू शकतो. पण ह्या सजावटीच्या ज्या फुलांच्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आदल्या दिवशी आणायच्या असतात, त्यामुळे त्याची एक लिस्ट करून ठेवा. तुम्ही म्हणाल ही 2-3च गोष्टी आणायच्या आहेत, पण नाही, त्यामध्ये पण ना सगळं आणल्या जातं आणि नेमकं असं वाटतं की अरे गजरा तर राहिलाच, अरे झेंडूची फुलं तर राहिलीच, तर हा गोंधळ होतो. त्यासाठी थोडीशी तयारी असावीच. तर हे सुद्धा करून ठेवू शकता. आता आपण बोरनान करतोय आणि आता हळदी कुंकू करतोय, तर आता जरा असं झालंय की आपण चहा नाश्ता देतो किंवा जुनं सरबत वगैरे देतो, तर ह्यासाठी तुम्ही काय करणार आहात याची एक लिस्ट करून ठेवा. किंवा साधे सोपे पदार्थ तुम्ही जर घरी करणार असाल तर त्याचीसुद्धा पूर्वतयारी तुम्हाला करावी लागेल, कारण की एक दिवस आधीच तुम्हाला ह्या सगळ्या प्रिपरेशन करावी लागेल. तर खूप छोट्या गोष्टी असतात पण त्याला वेळ खाऊ तितक्याच असतात. तर जमत असेल तर बाहेरून नाश्ता आणा किंवा नाही जमत असेल तर घरून करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीवर आहे. इव्हन हळदी कुंकूला ना कोणी कोणी नाश्तासुद्धा देत नाही. मी काही वर्ष तर मी सुद्धा दिलेला नव्हता, कारण की ती तसं चलन नव्हतं. पण आता जसं सुरू झालंय ना तर त्या हिशोबाने ते आता असं वाटतं की चला आपण हे करूया, तर त्या हिशोबाने मग मीही करण्याचा प्रयत्न करते. एकदमच प्रत्येकच वेळी करते असातला माझा भाग नाही आहे, पण जेवढं जमेल तेवढं करते. तर ते नाश्त्याचं तर तुमच्यावर आहे किंवा खूप ऑप्शनल आहे ती गोष्ट, कारण एकाच वेळी जर 3-4 घरी हळदी कुंकू असतं ना तर मग हा नाश्ता वगैरे हा प्रकार घडत नाही. पाणी पितात किंवा चहा नाश्ता करतात. चहाही करू नका, कारण की इतकं जण कोणी चहा घेतसुद्धा नाही. आणि जर जमलंच तर छोटंसं सरबत ठेवलं तरी चालेल. मी शक्यतो सरबतच ठेवते, मी नाश्ता नाही ठेवत, पण बघीन यावर्षी आता मी काय करेन. <laughs> तर असं आहे. तर ही एक जी पूर्वतयारी आहे त्याच्यासाठी काही काही सामान लागणार आहे तेही तुम्ही आणून ठेवा. इवन तुम्ही शिरा बनवताय किंवा अजून ढोकळे वगैरे बनवताय त्यासाठी साहित्य जे काही आहे ना, जर ढोकळे बनवणार असाल तर रवा, बेसन ह्याचे इन्स्टंट जर ढोकळे बनवणार असाल ना तर त्याचं ऑलरेडी मापाचं मिश्रण आदल्या दिवशी छान मिक्स करून ठेवा. रवा आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून ठेवा. आणि ज्या दिवशी तुम्ही संध्याकाळी आता तुमचं हळदी कुंकू आहे तर ते सकाळीच तुम्ही ते छान मिश्रण व्यवस्थित ताकामध्ये भिजवून ठेवा, जेणेकरून तो रवा छान मुरतो, व्यवस्थित मुरणार. आणि जेव्हा तुम्हाला ढोकळे करायचे तेव्हा तुम्ही लवकरात लवकर ते ढोकळे करू शकता. तर ही एक छोटीशी टिप माझ्याकडनं, बाकी काही नाही. तर नाश्त्याची एक तयारी झाली. त्यानंतर येतं आपलं तिळगुळ. तर आता तिळगुळ कोणी बाहेरून आणतं किंवा कोणी घरी करतं. तर तिळाचे लाडू तुम्हाला जर घरी करायचे असेल तर तेही तुम्ही 8-10 दिवसाआधीसुद्धा करू शकता, 2-3 दिवसाआधीसुद्धा करू शकता, कारण की तिळाचे लाडू हे खूप पटकन बनणारे आहेत. आणि नाहीतर मग तिळाचे कोणी लाडू बनवतो, कोणी तिळगुळसुद्धा हातावर सुद्धा देतं आणि आपला हलवा जो असतो तो सुद्धा दिला जातो. तर ते काही जे आहे ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बनवू शकता, नाहीतर मग तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. ज्यांची एकदमच घाई असते, तारांबळ असते किंवा नाही जमत तर त्यांनी बाहेरून विकत आणले तरी चालतं. आपण मनोभावे त्यांना देणं महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही, आणि तिळगुळ हा प्रकार खरंच राहतो, त्यामुळे तुम्ही खूप आधी करून ठेवू शकता. 10-15 दिवस आरामात ते आताही आपल्या घरी आपण जे 14 तारखेला बनवलेले तिळगुळ आहेत ते सध्या सुरूच आहेत, तर चालतं.
तर ते तुम्ही करून ठेवू शकता. त्यानंतर एक येते एक तयारी म्हणजे ती अशी की उखाणे आणि रांगोळ्या. तर आपण आता आपल्या घरी एवढा छान फंक्शन आहे म्हटल्यावर आपण छान रांगोळी काढणार आणि आपल्याला हळदी कुंकू आहे म्हटल्यावर उखाणे हा प्रकार येतो. तर तेच ते उखाणे सगळं दरवर्षी कसे रिपीट होतात, तर जरा उखाण्यांची यादीसुद्धा करून ठेवा काहीतरी छान छान. आता आता तुम्हाला माहिती आहे यूट्यूबवर खूप सुंदर सुंदर उखाणे तुम्हाला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. तर त्याच्यातले काही उखाणे जर तुम्हाला आवडत असेल तर 4-5 उखाणे लिहून ठेवा किंवा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि जरा एखाद दोन नजर मारली की ते लक्षात राहतात, तर तेही तुम्ही करून ठेवा, जेणेकरून थोडंसं उखाण्यांमध्ये व्हेरिएशन येईल. सारखं सारखं शंकराच्या पिंडीला हार वाहते वाकून हे तुम्हाला म्हणावं लागणार नाही. <laughs> हसलात ना, <laughs> कारण की मी खूप वर्ष वापरलेलं आहे. पण असं थोडं थोडं कधी कधी तर मी स्वतः उखाणा बनवते, म्हणजे कधीतरी सुचतं असं, तर ते रायमिंग जे म्हणतात ना, यमक जुळवायचं असतं, ते यमक जुळून जातं, कधी कधी नाही जुळत, हाही प्रकार होतो. तर त्यासाठी एक उखाण्यांची यादी तुमच्याकडे असेल तर तेही छान आहे. त्यानंतर रांगोळ्याही तुम्ही सेव्ह करून ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला काढायची आहे त्याच्या आत, म्हणजे आदल्या दिवशी जमत असेल तर आदल्या दिवशी काढा, पण आमच्या इथल्या ठिकाणी सुद्धा आदल्या दिवशी नाही जमत, कारण की एक तर लहान मुलं आहे, परत ते झाडू मारणारे जे येतात ते काही ना काही मग तो झाडू इतर कचरा त्या रांगोळीवर उडतो, त्यामुळे खूप गोंधळ होतो. पण मला पण त्या दिवशी काढावी लागते. जर तुम्हाला जमत असेल तुम्ही आदल्या दिवशी नक्कीच काढून ठेवू शकता, किंवा ते अशी आजकाल तर खूप साऱ्या रांगोळ्या येतात की डायरेक्ट तुम्ही उचलून ठेवू शकता, पण ते थोडासा खर्चिक आहे, आपण आपल्या हाताने काढावी असं माझं मत, असं मला वाटतं. कारण की ते आता कसं आता आणणारे आणणारच, काही वादच नाही त्याच्यामध्ये, ते दिसायला खरंच खूप सुंदर पण दिसतं, नाही असं नाही. पण रांगोळी तुम्ही काढू शकता, आदल्या दिवशी काढा किंवा मग त्या दिवशी काढा, पण रांगोळीच्या डिझाईन सिलेक्ट करून ठेवा. छान छान रांगोळीच्या डिझाईन्स आलेल्या आहेत, तर रांगोळीच्या डिझाईनसुद्धा काही सेव्ह करून ठेवा आणि जरा बघत चला, म्हणजे आपल्याला लगेच कळतं की अच्छा आपण ही डिझाईन काढू शकतो. खूप खूप जास्त सजावट किंवा खूप जास्त असं काही करत बसू नका. आणि ज्यांच्या घरी बोरणार नाही तर त्यांनी थोडंसं कमीच करा, कारण की जर लहान मुलं तुमच्या घरी येणार असेल ना तर तुमच्या सजावटीकडे तुमचं जास्त लक्ष राहील, किंवा आपण दिवे वगैरे लावतो तर थोडंसं भीती वाटते आपल्याला मुलांची, सांडलवड होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं साधं सुटसुटीत स्वच्छ असेल ना तर ते तितकंच महत्त्वाचं, खूप जास्त सजावट करण्यापेक्षा. आणि आपल्या घर केवढं आहे त्या हिशोबाने करावं, कारण की आपल्या घरी ज्या मैत्रिणी येणार आहे त्यांना बसायला छान जागा मिळाली पाहिजे, ना की त्या सजावटीसाठी त्या सगळ्या जागा अडून राहिल्या पाहिजे. तर खूप म्हणजे सजावटच नका करत बसू असं मी म्हणेन. हा माझा थॉट आहे, तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की काही फंक्शन असले की आपण सजावट करतोच, पण कधी करावी का करावी ह्याचंही थोडंसं भान आपल्याकडे असलं पाहिजे. त्यामुळे आणि माझ्या घरी तरी सगळं गोंधळ गोंधळच होतो. मला असं वाटतं की माझं घर खूप लहान आहे, त्यामुळे थोडंसं मी टाळते ह्या गोष्टी करण्याकडे, कारण की सतत त्याच्यावर पाय जाणं, हात जाणं, मुलांचं जाणं येणं, त्यामुळे तो गोंधळ होतो. तर त्यासाठी सजावटीसाठी तुम्ही ज्या काही गोष्टी वापरणार असाल ते योग्य पूर्व म्हणजे त्याचं काही नुकसान होणार नाही या हिशोबाने वापरा. तर तुम्ही तशा पद्धतीने सजावट करू शकता. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा आवडला नक्कीच सांगा आणि ह्या सगळ्या गोष्टी एकदा नक्की करून ठेवा, जेणेकरून खूप सुटसुटीतपणा तुमच्या हळदी कुंकाला राहील आणि छान तयार व्हायला तुम्हाला वेळ मिळेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी सगळं आधीच करून ठेवल्या ना तर तुम्ही एकदम असे फ्रेश राहता माइंडने की येस आपली ही सगळी कामं झालेली आहेत, त्यामुळे जास्त काही टेन्शन नाही आणि तो दिवस तुम्ही खूप छान एन्जॉय करता. आणि त्याचनंतर ह्या सगळ्या गोष्टी सगळं नियोजन झाल्यानंतर त्यातलं एक नियोजन म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं. तर स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे काय, तर आपण साडी काढून ठेवली, दागिने काढून ठेवले, तर आपण आपलं स्किनसाठी काही तुम्ही पॅम्परिंग करत असाल तर ते करा, का अजून क्लीनअप असेल, जे काही तुम्ही करत असाल तुमच्या फेससाठी किंवा तुमच्या संपूर्ण लुकसाठी जे काही कष्ट घेणार असाल ते नक्की 2-3 दिवसाआधीपासून घ्यायला सुरुवात करा. म्हणजे जर क्लीनअप म्हणणार असाल ना तर जर 8 दिवसाआधीपासून दिवसातनं आपलं आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर तुम्ही घरच्या घरी क्लीनअप केलं ना तर त्याचा एक ग्लो अजून चांगला येईल तुमच्या फेसवर. तर तुम्ही ते करू शकता. एकदम एकाच दिवशी सगळं केलं तर ते काहीच त्याचा इफेक्ट दिसणार नाही, उलट तुमचा चेहरासुद्धा थकलेला दिसतो, कारण की एकाच दिवशी ह्या सगळ्या गोष्टींचा गोंधळ होऊन जातो आणि माइंडमध्ये जसं आपलं डोक्यात चक्र चालतं ना तसं आपल्या फेसवर सगळे हावभाव आपले बदलत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे एक तर तुम्ही टेन्शन फ्री राहाल आणि तशी तुमच्या स्किनची काळजी घेतल्यामुळे तुम्हीही फ्रेश दिसाल आणि तुमचे फोटोज आणि तुमचं हळदी कुंकू खूप छान मस्त होणार आहे आणि फोटो पण खूप छान छान येतील. तर चला, असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि तुमचं हळदी कुंकू झालं आहे का मला कमेंटमध्ये सांगा. माझंही खूप लेट होतं आहे हळदी कुंकू, आता मी बघते कधी करते, त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत तर नक्की शेअर करेनच की मी काय काय करणार आहे या हळदी कुंकूला. तर चला सांगा. तर चला व्हिडिओ अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye, take care, be safe always. नमस्कार.